आपण इतके भाग्यवान आहोत की भारताबाहेर सुद्धा यांचा कार्यक्रम झालेला आहे, इथे सुद्धा ते आलेत. म्हणजे जेवढा मोठा गायक तेवढाच साधेपणा कुठल्याही कार्यक्रमाला कुठलीही आचपेच न ठेवता येतं. एन राजम अर्थात अम्माजी यांचे ते शिष्य आहेत, एवढं मोठं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी ही कला आपल्यापुरती मर्यादित ठेवली नाही, तर गुंजन त्यांची जी कन्या आहे तिला ती त्यांनी हस्तांतरित केलेली आहे, ती सुद्धा आता मोठमोठ्या संगीत सभा गाजवते. राम आता सगळ्याच बाबतीमध्ये ज्ञानी झालेले होते. म्हणजे युद्धकला असो, राजनीती असो, प्रजेशी दक्षता घेणं असो, लोकांशी व्यवहार करणं असो, थोरा मोठ्यांचा आदर करणं असो आणि इतर देशाच्या राजांशी संबंध प्रस्थापित करणं असो. म्हणजे आता वेगवेगळे मंत्री आहेत, या सगळ्यांचं मंत्र मंत्र्याचं काम हे रामाला पूर्ण माहीत होतं आणि माहीत होतं. दशरथाचे ते उजवे हात होते. म्हणजे या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर दशरथाच्या मनात विचार आला की आता राम सर्वार्थीने योग्य झालेले आहेत, तर राज्यकारभार त्यांना सोपावा आणि आपण विश्रांती करावी. ही त्रेतायुगातली कथा आहे बघा. म्हणजे दहा हजार वर्षांचं माणसाचं आयुष्य होतं, आयुर्मर्यादा होती. सहा हजार वर्षानंतर रामाचा जन्म झालेला आहे दशरथाच्या वयाच्या, आणि आता ते वार्धक्याकडे वळलेले होते. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांना भयसूचक अशा प्रकारचे उत्पात दिसायला लागले होते की आपला अंतकाळ जवळ आलेला आहे, हे त्यांना लक्षात येत होतं. म्हणून त्यांनी मग सगळ्यात आधी कुलगुरू वसिष्ठांशी याविषयी मंत्रणा केली, जनकराजाला बोलले, आपल्या तिन्ही राण्यांना बोलले, आर्य सुमंतांना बोलले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रजेकडून कानोसा घेतला. सर्वांकडून रामाचा यव राज्याभिषेक करणे हे सर्वात उत्तम अशा प्रकारचं या प्रकारे असणारा निर्णय असणार आहे, अशा प्रकारच्या सगळ्यांकडून प्रतिक्रिया आल्यानंतर रामाच्या यवराज्याभिषेकाचा त्या ठिकाणी निर्णय झाला. आणि मग सगळं ठरलं, पण त्याच्यामध्ये थोडीशी माशी शिंकली. या समुद्र मंथनामध्ये जी अलक्ष्मी प्रकटली तिचं नाव होतं मंथरा, ती कैकेयीची दासी होती. तिने कैकेयीचा बुद्धिभेद करायला सुरुवात केली की भरत आणि शत्रुघ्न आजोळी गेलेले असताना रामाला राज्य सोपवणे, राज्यकारभार सोपवण्यासाठी राज्याभिषेक करणे, यामध्ये दशरथाचा वाईट दृष्टिकोन आहे. सुरुवातीला कैकेयीने तिला दाद दिली नाही, पण नंतर तिच्या या माझ्या जालामध्ये ती फसली आणि तिने मग आठवण करून दिली की तुला दशरथाने दोन वर दिलेले, ते वर मागायची वेळ आता आलेली आहे. कोणते दोन वर? तर दंडकारण्यामध्ये इंद्राने असुरांशी युद्ध आयोजित केलेलं होतं. त्या युद्धामध्ये इंद्राची बाजू घ्यायला राजा दशरथ स्वतः रथ घेऊन गेले होते. त्या रथाचं सारथ्य कैकेयीने केलं होतं. ऐनवेळी रण रणभूमीमध्ये त्या रथाचं चाक निखळलं आणि रथाचं चाक रथापासून वेगळं होणार अशा परिस्थितीमध्ये कैकेयीने आपला हात त्या आऱ्यामधून आतमध्ये घातला आणि रथाचं रक्षण केलं. दशरथाने इंद्राने युद्ध जिंकलं. युद्ध जिंकल्यानंतर दशरथाने पाहिलं की आपल्या कैकेयीचा, आपल्या भार्येचा हात रक्तबंबाळ झालाय आणि युद्धाचा आनंद क्षणात मावळला. सगळी कथा कैकेयीने सांगितल्यानंतर तिला दोन वर दिले. ते दोन वर आता तू मागावेत असं मंथरेने कैकेयीला सांगितलं. त्या दोन वरातून कैकेयीने या ठिकाणी दशरथाला काय मागितले ते आता आपण ऐकूया.
मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास, मोडू नका वचनास नाथा, मोडू नका वचनास. भरता लागी द्या सिंहासन, रामाला वनवास, मोडू नका वचनास. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळाहून परत बोलवा सणी माझ्या भरता, मोडू नका वचना. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. दंडकवनी त्या लढता शंभर, इंद्रासाठी घडले संगर. रथास तुमच्या कुणी घातला निज बाहूचा आयास, मोडू नका वचनास. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षिली आपुली वचने. नारी सुलभ मी चतुरपणाने, अजून रक्षिली आपुली वचने. आज मागते वरते दोन्ही, साधुनिया समया, मोडू नका वचना.
एक वराने द्या मज अंदन, भरतासाठी हे सिंहासन. एक वराने मज द्या अंदन, भरतासाठी हे सिंहासन. तुझ्या वराने चौदा वर्षे रामाला वनवास. बोलू नका वचनास. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. व्योम कोसळो भंगो धरणी, पुन्हा पुन्हा काही मन धरणी. वरदा भाविन मी न घ्यायची, वरदा भाविन मी न घ्यायची, शेवटचाही श्वास, शेवटचाही श्वास.